जुन्नर तालुक्यातील माझ्या तमाम जनतेला मला खूप एक आनंदाची बातमी आज सांगायची आहे की अनेक दिवस अनेक वर्ष माझ्या डोक्यामध्ये ही गोष्ट होती की आपण जुन्नर तालुक्याच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये काहीतरी महत्त्वाचं पाऊल उचललं पाहिजे. मी 2005ला तालुक्यामध्ये आलो आणि त्यावेळेला मी पाहिलं की एक व्यक्ती माझ्याकडे केवळ 10,000 रुपये मागायला आली जळवंडीची, पश्चिम भागातून. त्याचं म्हणणं असं होतं की साहेब मला 10,000 रुपये द्या, मी ते तुम्हाला पैसे हळूहळू करून मी तुम्हाला फेडेल. मी म्हटलं तुझी माझी ओळख नाही, तू 10,000 कसं काय मागायला आलास? म्हटलं साहेब मला असं कळलं का तुम्ही मुंबईहून आलात, तुम्ही दानशूर आहात, तुम्ही मदत करता. मला 10,000, माझी मुलीची परिस्थिती अतिशय, लग्न जमले, आमची परिस्थिती फार खराब आहे आणि तुम्ही जर 10,000 दिले तर ते 10,000 रुपये मी वडदच्या सार्वजनिक असलेल्या ग्रुपमध्ये मी भरेल आणि मी माझ्या मुलीचं लग्न करेल आणि मी कन्यादान करू शकतो. त्याच्या ह्या शब्दाने मी भारावून गेलो. मला आश्चर्य वाटलं की आजही आपल्याकडे ही परिस्थिती की 10,000 रुपये कॉन्ट्रीब्यूट करायला नाही आहे सामुदायिक विवाह सोहळ्याला. आणि मी त्या दिवशी मी त्याला म्हटलं की तुझी माझी ओळख नाही, तू हे म्हणतोय हे मला समजून घेण्यासाठी मला तुझ्या घरी यावं लागेल. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला मी त्या शेतकऱ्याच्या घरी गेलो आणि तिथे जाऊन जेव्हा मी पाहिलं की जी मुलीची आई होती ती जे मला पाणी घेऊन आली, त्या मुलीच्या आईने नंतर थोड्या वेळाने चहा घेऊन जी मुलगी पाठवली, मी नोटीस केलं का जी साडी आईने घातली होती तीच साडी नंतर ती मुलगी नेसून एकटी बाहेर आली. याचा अर्थ एका साडीवर ती आई आणि मुलगी दोन वेळेला माझ्या समोर आल्यानंतर माझी खात्री झाली की हे अतिशय भीषण परिस्थिती तालुक्याच्या आपल्या वेगवेगळ्या भागांमध्ये आहे की जिथं सामुदायिक विवाह सोहळ्याला मोफत करण्याची गरज आहे. आणि म्हणून सर्वप्रथम मी मोफतचा निर्णय केला आणि जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या 12 वर्षामध्ये 4,500पेक्षा अधिकची मोफत विवाह सोहळे त्या एका संकल्पनेमुळे आपण करू शकलो आणि त्या कर्तव्याला मी सामोरं गेलो. आता आपण पाहता की काळाच्या पडद्याच्या अलीकडे अलीकडे आता शिकलेली मुलं किंवा आता ग्रामीण भागामध्ये जे काय आता हॉल उभे राहिलेले आहेत, मॅरेज हॉल, त्याच्यामध्ये आता मुलामुलींची संख्या वाढत चालली आहे आणि आता ही चळवळ जी आहे सामुदायिक विवाह सोहळ्याची ती आता मागं पडत चाललेली आहे. मागच्या वर्षी माझे 12 ग्रुपपैकी फक्त एकच ग्रुप झाला अक्षय तृतीयेला फक्त चाळकवाडीला, आणि तो एक ग्रुप मी अशा गरजवंत लोकांसाठी कायमस्वरूपी चालू ठेवायचा मी निर्णय घेतलेला आहे. पण बाकी 11 ठिकाणचे ग्रुप थांबले. त्याचं कारण असं की संख्याबळ घटलं. मी विचारामध्ये होतो मागच्या वर्षीपासून की आपण काय करायला पाहिजे. मधल्या काळामध्ये माझी सगळी बाजू व्यवहाराची आणि माझी बाजू सगळी कामकाजाची सांभाळणारं एक व्यक्तिमत्व प्रदीप मधुकर देवकर, हा माझा जवळचा सहकारी मित्र, वडगाव आनंदचे माजी सरपंच, यांना अचानक त्रास झाल्यामुळे त्यांना डॉक्टरांनी सल्ला दिला की तुम्हाला एन्जिओप्लास्ट करावे लागेल. मी त्यांना मुंबईला बोलून घेतलं, कारण मी त्यावेळेला व्यस्त होतो मुंबईमध्ये, आणि मी त्यांना हिंदुजाला दाखवलं. तिथे दाखवल्यानंतर 2 ठिकाणी त्यांचे 90% ब्लॉकेजेस होते आणि 3 व्हेनमध्ये काही ठिकाणी 55, काही ठिकाणी 60, अशा पद्धतीचे 3 व्हॅन, अशा 5 व्हॅन ज्या वेळेला मला कळलं की ह्या मोठ्या प्रमाणामध्ये धोकादायक आहे. आणि मग तिथले जे डॉक्टर आहेत त्यांच्याशी चर्चा करून तातडीने आम्ही बायपास त्या ठिकाणी केला. त्यांचं त्या ठिकाणी ऑपरेशन मोठं झालं 4.5 तासाचं. त्या 4.5-5 तासामध्ये माझ्या डोळ्यासमोर असे अनेक सरपंच प्रदीप देवकरसारखे लोकं माझ्या जनता माझ्या डोळ्यासमोर आली आणि मी निर्णय घेतला की ह्या वर्षीपासून आपण एक नवीन पद्धतीचा कार्यक्रम हातामध्ये घ्यायचा, तो आहे मोफत शस्त्रक्रिया. महाराष्ट्र राज्यामध्ये आरोग्याची महाशिबिर घेणारी माणसं तुम्हाला वेळोवेळी भेटतील. त्या महाशिबिरामध्ये ते स्टेथोस्कोप घेणार, चेक करणार, डोळे दाखवा म्हणणार, आ करा म्हणणार, टॉर्च दाखवणार, कसा पाहणार, आणि मग त्याला 4 गोळ्या लिहून देणार किंवा त्या कॅम्पसमधल्या 4 गोळ्या देणार, म्हणणार तू आता जा घरी किंवा नंतर येऊन आम्हाला भेट. तर आपण तो कॅम्प नाही करणार. उद्याच्या 23 डिसेंबरचा आळे येथे होणारा हा जो कॅम्प आहे तो मोफत महाशस्त्र म्हणजे मोफत शस्त्रक्रिया, मग सेम डे त्याच दिवशी आपल्या इथे आपण असलेला मुतखडा, आपण असलेला त्या ठिकाणचा अपेंडिक्स, आपण असलेला हर्निया किंवा दुर्बिणीतून असलेल्या आपल्या असलेल्या छोटे छोटे ऑपरेशन्स किंवा मोतीबिंदू, हे सगळे ऑपरेशन्स त्या सेम डे दिवशी आपण जवळचे आळेफाट्याच्या जवळजवळ 7 हॉस्पिटल जे आहेत ज्यांचे OT आहेत, असे ऑपरेशन थिएटरवाले 7 हॉस्पिटल आपण रिझर्व केलेले आहेत. पुण्याची जी टीम येणार आहे त्या पुण्याच्या टीममध्ये ससून असेल, त्या पुण्याच्या टीममध्ये संचेती असेल, त्यानंतर पुणा हॉस्पिटल असेल, अन्यथा DY पाटलाची काही टीम आपल्याला भेटणार आहे आणि काही आमच्या श्री स्वामी समर्थ जे हॉस्पिटल आहे त्यांची टीम येणार आहे. ह्या सगळ्या टीमच्या माध्यमातून ज्या दिवशी आपण जे आधीचे पेशंट आहेत ज्यांच्या ज्या शस्त्रक्रिया आपण त्या दिवशी करणार आहोत, त्या शस्त्रक्रियेनंतर त्या ऑपरेशन्सनंतर जर उद्या त्या ठिकाणी ECGमध्ये जर एखादी गडबड आढळली आणि असं वाटलं की त्याचा एन्जिओग्राफ व्हायला पाहिजे, तर ते सगळे पेशंटला चिठ्ठ्या देऊन आपण पुण्याला रेफर करणार आहे सगळ्या मोठ्या हॉस्पिटलला. त्यांची जर एन्जिओग्राफ झाला तर कळणार आहे की त्यांचा एन्जिओप्लास्ट करायचा की त्याचा बायपास करायचा. मग अशा पद्धतीने त्यांचे मोठे सगळे ऑपरेशन, काही कॅन्सरचे ऑपरेशन, असे सगळे मोठमोठे जे महत्त्वाचे ऑपरेशन्स आहेत ते सगळे ऑपरेशन्स आपण पुण्याला त्यांचे करून घेणार आहेत.
23 तारखेचा चालू झालेला कॅम्प हा जोपर्यंत आपण त्या ठिकाणी जो पेशंट आपण डायग्नोज केला त्याला 100% ऑपरेशन करून त्याला बरा होऊन घरी पाठवतपर्यंत ही सगळी जबाबदारी तालुक्याचा आमदार आणि माझ्या सगळ्या पुण्याच्या टीमची राहणार आहे, डॉक्टर टीमची. मला खूप चांगले पुण्याचे डॉक्टर भेटले. खरं तर मी त्यांचा ऋण कसे व्यक्त करावेत मला माहीत नाही. खरं तर चांगल्या कामासाठी एखादा चांगला माणूस उभा राहतो तर त्याच्यामध्ये मला परमेश्वराचा आवाज दिसतो. शेवटी ही समाजसेवा सर्वसामान्याच्या असलेल्या गरजेच्या हितासाठी आहे. गरज ही फार वाईट गोष्ट आहे. आयुष्यामध्ये माणसाला सगळ्या गोष्टी मिळतात, परंतु काही गरजवंतांना आजही मदत मिळत नाही. ती मदत पुरेपूर द्यायची जबाबदारी आम्ही सर्वांनी स्वीकारलेली आहे. विशेषत्वाने त्या दिवशी कॅम्पमध्ये जे डायलिसिस करायला जी मंडळी येतील माग म्हणजे सांगतील की मला डायलिसिस करायचं आहे, त्या डायलिसिसच्या असलेल्या लोकांना आम्ही धीर देणार आहोत. पण जो कॅम्पमध्ये त्या दिवशी येऊन रजिस्टर करेल, नोंदवेल, त्याचेच आम्ही तो जोपर्यंत त्याचा लाईफचा स्पेल आहे, म्हणजे जोपर्यंत तो जिवंत आहे, जीवन जगतो आहे, तोपर्यंत त्याचे सगळे असलेले डायलिसिस आपण मोफत करून देणार आहोत. ही जबाबदारी आमच्या टीमने स्वीकारलेली आहे. हा आता ऐतिहासिक निर्णय राज्यामध्ये करणारा माझ्या माहितीप्रमाणे माझी पुण्याची टीम, माझा मित्रपरिवार, राजाभाऊ पायमोडे असेल. राजाभाऊ पायमोडे एक असं व्यक्तिमत्व, एक असा आसरा आहे की एकदा समाजसेवेची भूमिका त्यांनी त्या मातीला स्पर्श करून जर आपल्या भाराला ती माती लावली तर ते कधी मागं हटत नाही, असं माझा त्यांच्याबरोबर असलेला 13 वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे आम्ही सगळी मंडळी या समाजसेवेसाठी आता लौकिक पद्धतीने कामाला लागलेलो आहे आणि म्हणून आम्ही सगळी या मंडळी या कामासाठी आणि जनतेला मी आश्वासित करू इच्छितो, डिसेंबरच्या 23 तारखेचा हा कॅम्प पार पडल्यानंतर पुढचा जो कॅम्प आहे तो जानेवारीचा आम्ही एवढा कॅम्प झाल्यानंतर आम्ही त्याची तारीख डिक्लेअर करणार आहोत. त्याचं कारण असं आहे, याच्यामध्ये काय लूप फॉल्स आहे का, याच्यामध्ये काय त्रुटी आहे का, याचा विचार करून आम्ही पुढची तारीख डिक्लेअर करणार आहोत. परंतु पश्चिम भागाच्या लोकांसाठी मात्र ती तारीख आम्ही डिक्लेअर करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शिबिरामध्ये आम्ही अशा जवळजवळ 15,000 फाईल बनवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक केस पेपर आपण त्या ठिकाणी टाकलेला आहे. इथले डॉक्टर हा केस पेपर त्याचं माहिती घेतील, त्याचा रक्त तपासेल, त्याचा पल्स तपासतील, त्याचा ब्लड प्रेशर, त्याचे वजन, त्याची उंची आणि मग त्याला हे जे वेगवेगळे कंपार्टमेंट आहेत, मग कुठला आजार त्याला होतो त्याने डॉक्टरशी बोलल्यानंतर तिथून त्याला रेफर केला जाईल. या कॅम्पमध्ये दुसरी गोष्ट म्हणजे की एक आरोग्य पुस्तिका आपण बनवलेली आहे, जी आरोग्य पुस्तिका निश्चितपणे आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे या राज्यात किंवा या जिल्ह्यात माझ्या माहितीप्रमाणे ही आरोग्य पुस्तिका काय आहे, तर हे 100 पानाच्या आरोग्य पुस्तिकेमध्ये आपल्याला मधुमेह होऊ नये किंवा आपल्याला ब्लड प्रेशर होऊच नये किंवा आपल्याला कुठलाही आजार येऊ नये त्यासाठी आपण कशी जबाबदारी स्वीकारणार आहोत, प्राथमिकतेने आपण कसं वागणार आहोत, म्हणजे आजार होऊ नये यासाठी ही पुस्तिका आहे. निश्चितपणे ही पुस्तिका सगळ्यांना आपल्या आयुष्याला दिशावर्धक ठरणारी आहे. आणि ही पुस्तिका माझ्या माहितीप्रमाणे घरामध्ये पैसे कमी जास्त झाले तरी चालतील, पण घरातली विचारांची उंची या पुस्तकाच्या जीवनमानाशी जोडली गेलेली आहे. ही सगळ्यात मोठी संपत्ती मी जनतेला त्या ठिकाणी देणार आहे. आणि म्हणून ही पुस्तिका, या पुस्तिकेसाठी आदरणीय डॉक्टर आमचे आनंदराव कनसे यांनी याच्यामध्ये जीव ओतून काम केलं. या पुस्तिकेमध्ये 100 पानाचं हे पुस्तक आहे. मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि डॉक्टर डोळ्यांची टीम असेल किंवा आमच्या इथले पुण्याची जी टीम असेल, ही सगळी मंडळी अतिशय या कामासाठी उपलब्ध होऊन संपूर्ण दिवसभर हे काम चांगल्या पद्धतीने आम्ही करतो आहे. विशेषतः तिथले मेडिसिनसुद्धा फ्री असणार आहे. त्या दिवशी जे सगळे मेडिसिन्स आम्ही लोकांना देणार आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी येणाऱ्या सगळ्या असलेल्या रुग्णांना काही महत्त्वाच्या ठिकाणी अडचणी आहेत, काही समजा ज्येष्ठ मंडळी आहेत, काही महिला आहेत की ज्यांना यायला जायची सुविधा नाही, अशा सर्वांसाठी आम्ही ॲम्ब्युलन्स ज्या आहेत त्या आम्ही सगळ्या बोलवलेल्या आहेत. आणि त्या दिवशी रविवार असल्यामुळं सगळ्या ज्या काही कॉलेजच्या गाड्या आहेत, मोठमोठ्या बसेस, त्यासुद्धा मोठ्या पद्धतीने त्या लोकांनी आम्हाला म्हटलं आहेत की साहेब आमचाही सहभाग घ्या. ते स्वतःच्या बसेस घेऊन त्या ठिकाणी पेशंट आणायला या कॅम्पमध्ये मदत करतायत. येणाऱ्या असलेल्या सर्व असलेल्या लोकांसाठी, जनतेसाठी, समाजव्यवस्थेसाठी, अन्यथा तिथे येणाऱ्या सगळ्या मायबाप जनतेसाठी आपण सकाळी 8 वाजल्यापासून नाश्त्याची सोय केलेली आहे. गरम गरम चांगले पोहे, चांगल्या प्रतीचा असलेला केळीचा शिरा आणि चांगल्या पद्धतीचे पिण्याच्या पाण्याचे ड्रिंकिंग वॉटर, त्यांचे टॉयलेट बाथरूमची सोय. म्हणजे हा कॅम्प आपण जिव्हाळ्याचा कॅम्प म्हणतो मी याला. हा कॅम्प सकाळी चालू झाल्यानंतर संध्याकाळपर्यंत एकही आमचा डॉक्टर, आमची टीम आणि विशेषतः स्वतः पालकत्व असलेला या विधानसभेचा आमदार मी जागा सोडणार नाही. सगळ्या लहान मोठ्या गोष्टीसाठी मी तिथे आणि माझे सगळे स्वयंसेवक म्हणून काम करणारे 400 तरुणांची फील्ड तिथे आता उभी राहणार आहे की जी डॉक्टरांना मदत करणार आहे. आणि खरं तर मला आनंद या गोष्टीचा आहे, मी बोलल्या बोलल्या सहज 400-500 मुलं मला वाटले की साहेब आम्हाला त्या दिवशी संपूर्ण दिवसभर सगळी कामं सोडून आम्हाला तुम्ही जबाबदारी द्या. मुलं जबाबदारी मागायला लागली. छत्रपती शिवरायांच्या शिवभूमीतली मुलं जबाबदारी मागायला लागली. माझ्या विवेकानंदांचा भारत, माझ्या बाबासाहेबांचा भारत, या भारताचा आकारमान आता बदलत चालला आहे आणि व्यवस्थेबरोबर आता तरुण आपली जबाबदारी घेऊन पुढे यायला लागला आहे. याचा आनंद माझ्या मनामध्ये आहे. म्हणून मी माझ्या पहिल्याच ब्रीफमध्ये सांगितलं, माझ्या दृष्टीने आजचं डिक्लेरेशन हे फार आनंदाचं आहे.
माझ्या आयुष्यात मी किती पैसे कमवले, किती इस्टेट माझ्या मागं राहील मला सांगता येत नाही, किती संपत्ती माझ्या मागं राहील मला माहीत नाही, पण मात्र काही पॉलिसीज अशा समाजामध्ये आपण आणलेल्या आहेत की ज्या पॉलिसीचा निश्चितपणे फायदा माझ्याबरोबर सुरुवात झाल्यामुळे उद्या महाराष्ट्रातल्या अनेक आमदारांना या गोष्टीमध्ये अशा पद्धतीने उतरावं लागेल आणि गरीब लोकांच्या असलेल्या या ऑपरेशनसाठी, शस्त्रक्रियेसाठी निश्चितपणे दुवा घेण्यासाठी प्रत्येकाला एक लौकिकाचं काम उभं करावं लागेल, अशी भावना या मोफत शस्त्रक्रिया महाआरोग्य शिबिराच्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि मी माझ्या जनतेला आव्हान करतो की आपण या कॅम्पमध्ये सहभागी व्हा आणि जेणेकरून आपल्या ज्या अडचणी आहेत, आपले जे बंध आहे, मग ॲलर्जी असेल, त्वचारोग असेल, आपल्या मणक्याचे विकार असेल, आपले पोटाचे विकार असेल, आपल्या श्वसनाचे विकार असेल, आपल्या फुफ्फुसाचे विकार असेल, आपल्या मूत्राशयाचे विकार असेल, आपल्या डायलिसिसचा विषय असेल, आपला ब्लड प्रेशर असेल, आपल्याला असलेल्या डोळ्यांचे विकार असेल, आपल्याला असलेल्या हाडांचे विकार असेल, महिलांचे स्तनाचे कर्करोग असतील, काही लोकांच्या म्हणजे त्या ठिकाणी वेगळे वेगळे कॅन्सरचे आता गाठी यायला लागल्यात, त्यांचा विषय असेल, कुठल्याही असलेल्या आजारपण आता आपण लपवू नका, आपण थेट डॉक्टरांच्या समोर या. या कॅम्पचं आयोजन मला सशक्त जुन्नर करायचं आहे. सशक्त जुन्नरसाठी मी एक ब्रीदवाक्य या ठिकाणी उभं केलेलं आहे. जुन्नरचे आरोग्य निरामय ठेवू, जुन्नरचे आरोग्य निरामय ठेवू, महाराष्ट्राला आदर्श देऊ. म्हणजे ह्या महाराष्ट्राला जुन्नरचा आदर्श या शिवभूमीचा आरोग्याच्या निमित्ताने जावा, हा असलेला स्लोगन मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून माझ्या समाजाच्या प्रत्येक हृदयापर्यंत पाठवण्यासाठी मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अपील करतो. आणि आई शिवाई मातेच्या आशीर्वादाने हा कॅम्प यशस्वी लोकांच्या निरामय आयुष्यासाठी त्या परमेश्वरांनी आमच्या सर्वांना बळ द्यावं आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही या जुन्नरचं आरोग्य निरोगी करावं या भावना व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.